बेलवंडी जिल्हा परिषद शाळा जिल्ह्यात आदर्श शाळा -श्रीमती वाजे मॅडम. बेलवंडी व्यापारी पतसंस्थेकडून जिल्हा परिषद शाळेत स्वागत बोर्ड. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी येथील व्यापारी पतसंस्थेने सामाजिक बांधिलकी जपत गावातील जिल्हा परिषद शाळेला सुमारे चाळीस हजार रुपये किमतीचा स्वागत बोर्ड दिला. या बोर्डचे उद्घाटन शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती वाजे मॅडम यांच्या शुभ हस्ते व व्यापारी पतसंस्थांचे चेअरमन उत्तम डाके, सोपान हिरवे, मुख्याध्यापक बुलाखे सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विठ्ठल लोखंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी विस्तार अधिकारी श्रीमती वाजे मॅडम यांनी बोलताना सांगितलं की जिल्ह्यात आदर्श शाळा निवडसाठी चाळीस शाळांची निवड केली आहे. त्यामध्ये बेलवंडीची प्राथमिक शाळा असून जिल्ह्यात एक नंबरची ही आदर्श शाळा असेल असा विश्वास वाजे यांनी व्यक्त केला. तर व्यापारी पतसंस्था नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असून चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक यांच्या माध्यमातून शाळेला मदत करत असल्याचे व्यापारी पतसंस्थांचे चेअरमन उत्तम डाके यांनी बोलताना सांगितलं. सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने जिल्ह्यात एक नंबरची आदर्श शाळा करण्यासाठी लागेल ती सर्वतोपरी मदत करणार असल्याचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विठ्ठल लोखंडे यांनी बोलताना सांगितलं. मुख्याध्यापक बुलाखे सर, माजी प्राचार्य तात्यासाहेब हिरवे, प्राचार्य राजेंद्र खेडकर, उत्तम डाके, सोपान हिरवे, किसन वऱ्हाडे यांनी मनोगत व्यक्त करत आदर्श शाळा करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी ग्रामस्थ व पालक तसेच व्यापारी पतसंस्थाचे संचालक उपस्थित होते.
बेलवंडी व्यापारी पतसंस्थेने आज बेलवंडी शाळेसाठी नामफलक अ, दिलेला आहे आणि आमच्या आदर्श शाळामध्ये चा ज्या चाळीस शाळा निवडल्या आहेत यामध्ये आपल्या बेलवंडीची शाळा ही निवडली गेली आहे. त्या दृष्टीने अ, आमची वाटचाल चालू झालेली आहे. त्यासाठी बेलवंडी शाळेला आणि पतसंस्थेला अ, पतसंस्थेचे आभार मानत आहोत. आदर्श शाळेमध्ये तीनशे गुणांचं मूल्यांकन आहे आणि आपल्या आनंद भंडारी साहेबांच्या संकल्पनेतून उतरलेली ही अ, संकल्पना असल्यामुळे आपल्या तालुक जिल्ह्यामधल्या चाळीस शा शाळा त्यांनी निवडलेल्या आहेत आणि या चाळीस शाळांचं मूल्यांकन आत्तापासून चालू झालेलं आहे. अ, सर्व सुरुवातीला स्वयंमूल्यांकन होईल आणि त्यानंतर अ, इतर अ, समित्यांचं मूल्यांकन करतील आणि अ, फेब्रुवारीमध्ये या आदर्श शाळे स्पर्धेचं निकाल जाहीर होईल. त्या दृष्टीने आमची ही बेलवंडी शाळा अ, प्रगती करत आहे आणि अ, त्या शाळेत त्या आदर्श शाळेमध्ये प्रथम क्रमांक येण्यासाठी अ, प्रयत्नशील राहील आणि त्यासाठी या शाळेला शुभेच्छा.
मला थोडंसं थोडं खाली.
आणि नक्कीच आमची ही बेलवंडी शाळा आपल्या ह्या आदर्श शाळेमध्ये एक नंबर प्रथम क्रमांकाने विजेती ठरेल. यासाठी आमच्या शाळेला शुभेच्छा.
हे नामफलक आज बेलवंडी व्यापारी पतसंस्थेने देण्याचं काम केलेलं आहे. आज बेलवंडी गावामध्ये बेलवंडी व्यापारी आतापर्यंत कोणत्याही गोष्टीत सामाजिक कार्य असेल त्या कार्यामध्ये आतापर्यंत कंटिन्यू सहभाग घेत आहे. आणि या सहभागामध्ये म्हणजे हायस्कूल असेल, बेलवंडी आपलं मराठी शाळा असेल, त्याच्यानंतर सामाजिक कार्य असेल, हे सर्वात बेलवंडी व्यापारी आत्तापर्यंत अग्रेसर काम करत आहे. पुढल्या वर्षी तर नक्कीच आम्ही एक गोरगरीब मुलांना गणवेश आणि त्यांना पुस्तकं देण्याचं बेलवंडी व्यापारीच्या माध्यमातून करू. आम्ही सर्व बेलवंडी व्यापारीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ एक आपले एक घर असं घरासारखं आपण काम करतो. कारण आपल्या एखाद्या कुटुंबात चांगलं काम करणाऱ्या माणसांनी एखाद्या माणसाचं नाव घेण्याजोगं असं बेलवंडी व्यापारीने आज बेलवंडी गावामध्ये काम करण्याचं मानस केलेलं आहे. आमचं तर असं ध्येय होतं की आमची बेलवंडी व्यापारी ही महाराष्ट्र शासनाच्या पुरस्कारामध्ये भेटेल, पण आमचे एक दोन मार्कामुळं आमचे ते पुरस्कार गेलेला आहे. उद्याच्या काळात पुढल्या वर्षी आम्ही त्या पुरस्काराच्याकडे वाटचाल करू असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.
जिल्हा परिषद प्राथमिक स्कूल बेलवंडी या शाळेला व्यापारी पतसंस्था बेलवंडी यांनी नामफलकाचा बोर्ड दिलेला आहे. त्या बो बोर्ड आम्हाला आदर्श शाळा निमित्त एक उपयोगी असं साधन आहे आणि गावकरी आदर्श शाळा करण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करतात आणि आमची शाळा निश्चितपणे आदर्श शाळेच्या क्रमांकामध्ये एक राहील अशा दृष्टीने आम्ही आणि गावकरी सर्व मिळून प्रयत्न करणार आहोत. आणि या ठिकाणी जो नामफलक त्यांनी आम्हाला दिलेला आहे त्याबद्दल मी शाळेच्या वतीने त्यांचा आभार मानतो. आणि याखेरीज आणखी जे देणगीदार आहे, हायस्कूलचे मुख्याध्यापक खेडकर सर, हिरवे सर आणि इतर यांनी जो निधी आम्हाला उपलब्ध करून दिला, तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विठ्ठल तात्या लोखंडे यांनी सुद्धा अकरा हजार रुपये रंगकामासाठी दिले, त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार.
प्राथमिक शाळा बेलवंडी या शाळेला आपल्या मा जिल्ह्याच्या विभागाचा जो पुरस्कार प्राप्त करण्यासाठी मी अध्यक्ष या नात्याने सर्वतोपरी प्रयत्न माझे सहकारी व्यापारी संस्था आणि गावातील इतर सर्व मान्यवरांचा सहभाग घेऊन मी हे बक्षीस शंभर टक्के मिळवण्याचा प्रयत्न करीत राहीन व त्यासाठी लागणारे सहकार्य माझे मित्र आणि मी हे शंभर टक्के देण्याचे योगदान मी त्यांना देत आहे. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.